जय शिवराय मित्रांनो, आपण पाहू शकता सांदन व्हॅलीची सुरुवात इकडून होते. आम्ही या साईडून आलोय. समोर तुम्हाला जो दिसतोय या साईडून, या साईडून जी व्हॅली आहे ती व्हॅली पूर्णपणे आत्ता मी एक तीस टक्के आलेलो आहे. या व्हॅलीचा रोड असाच आपणाला पुढे घेऊन जातो. अ- असाच रोड आपल्याला पुढे आपण पाहू शकता सांदन व्हॅली. इथे रॅपलिंगचं पण चालू आहे. इथे ग्रुप रॅपलिंग करत आहे आता सध्या, आपण पाहू शकता. आणि आता आम्हाला पुढचा आता आमचा पुढचा मार्ग हा आहे. या सांदून व्हॅलीतून तिथे कमरेबरोबर पाणी आहे. समोर जे तुम्हाला दिसते ना येणारे, हो काय, इथे पाहू शकता आपण. इथून पाण्यातून आम्हाला पूर्णपणे कमरे एवढ्या पाण्यातून यायला लागणार आहे आणि तिथून पुढे अजून व्हॅली आहे. तर पूर्ण व्हॅली आम्ही आत्ता क्रॉस करून नंतर रिटर्न येऊन रतनगडला आजचा आमचा टे आहे. आपण पाहू शकता रॅली व्हॅली, सांदन व्हॅली एकदम असं पूर्णपणे पाहू शकता. सुट्टी असल्यामुळे दिवाळीची भरपूर जण आलेले आहेत.